हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. Nutan's recipes मध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज आपण छान असं मस्त गरमागरम असे आपले कांदा आणि बटाट्याचे पकोडे म्हणजे kandabatatabhajji बनवणार आहोत. बाहेर छान असा पाऊस पडतो आहे, तर पावसामध्ये गरमागरम कांदा बटाटा कांद्याची भजी म्हणजे कोणतेही पकोडे खायला खूपच छान लागतात. आपण कांदा आणि बटाट्याचे पकोडे करणार आहोत. तर, तर त्याच्यासाठी ना मी हे चार मोठी साईजचे मी हे कांदे आहेत ते असे चॉप करून घेतले आहेत. तुम्ही स्लाइस करून पण घेऊ शकता. आणि आता हे मी दोन बटाटे घेतले आहेत. बटाट्याला मी सालं काढून घेतलेली आहेत. आता बटाटे आपण किसून घेऊया. तर हे बघा फ्रेंड्स, मी दोन्ही बटाटे किसून घेतलेले आहेत. जर तुम्हाला किसायचे नसतील ना तर तुम्ही हे आपण कसे कांदे चॉप करून घेतलेले आहेत तसे तुम्ही चॉपरने चॉप करून पण घेऊ शकता. आता मी हे ना मिक्सी जारमध्ये आलं, लसूण आणि मिरची बारीक वाटून घेतलेली आहे. ते मी हे एक पेस्ट टाकते आहे, एक चम्मच टाकते आहे मी. ह्याच्यामध्ये आपण थोडीशी कसुरी मेथी पण ॲड करायची आहे. कसुरी मेथीने ना टेस्ट खूप छान लागते, खायला खूपच भारी लागतात. पण जर तुम्हाला कसुरी मेथीचा टेस्ट आवडत नसेल किंवा तुमच्याकडे कसुरी मेथी नसेल ना तर तुम्ही स्किप पण करू शकता. हे मी तीळ ॲड केलेले आहेत. स्वादाप्रमाणे आपण मीठ ॲड करूया. थोडीशी हळद पावडर ॲड केलेली आहे. हिरवी मिरचीची पेस्ट ॲड केली आहे म्हणून मी थोडासाच लाल मसाला ॲड करते आहे. गरम मसाला आपण ॲड करूया. मी अजवाईन घेतलेली आहे, ओवा एक चमचा, तो आपण हाताने असा बारीक क्रश करून ॲड करायचा आहे. त्याच्याने ना त्याचा टेस्ट खूप छान लागतो. हाताने आपण सगळं मिक्स करून घेऊया आधी. आपण सर्व हाताने मिक्स करून घेतलं आहे. म्हणजे काय होईल, आपण मीठ ॲड केले ना म्हणजे म्हणून कांदा आणि बटाट्याला पाणी सुटेल आणि त्याच पाण्यामध्ये आपण बेसन आणि थोडंसं तांदळाचं पीठ ॲड करून भजीचं पीठ करायचं आहे. गरज पडली ना तरच आपण दुसरं पाणी ॲड करणार आहोत. आता आपण ह्याच्यामध्ये मावेल एवढं बेसन ॲड करायचं आहे. मी हे एक अख्खी वाटी भरून बेसन घेतलेलं आहे आणि बेसन आपण चाळून घेऊया. आणि छान असा कुरकुरीतपणा येण्यासाठी आपण ॲड करायचं आहे हे दोन चमचे तांदळाचं पीठ, ते पण आपण चाळून घेऊया. आणि त्याच्यावर हे दोन चमचे गरम गरम तेल घ्यायचं आहे. मी एका बाजूला कढईमध्ये तेल पण तापत ठेवलेलं आहे. आता सावकाश आपण सर्व एकत्र करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला असं वाटतं का बेसन पीठ कमी पडत आहे तर तुम्ही आणखी बेसन ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. कोथिंबीर ॲड कर करूया आपण.
आता हे आपण साईडला ठेवूया आणि गॅसकडे जाऊया. हे बघा, तेल तापलेलं आहे छान असं. आणि भजी सोडताना आपण तेल थोडं फास्ट ठेवायचं, गॅस फास्ट ठेवायचा. भजी सोडून झाली की नंतर मग मीडियम गॅसवरती छान असं क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला पकोडे तळून घ्यायचे आहेत. आता जर तुम्हाला हाताने जमत असेल तर हाताने करा, नाहीतर मग असं च-, चमच्याने असं घेऊन ब-, पकोडे आपण ॲड करू शकतो. आता मी गॅस ना मीडियम केलेला आहे. जे पकोडे झाले आहेत ते आपण आता काढून घेऊया. हे बघा, हे सर्व पकोडे मी काढून घेतलेले आहेत. आता आपण दुसरी बॅच टाकूया. कधी कधी हाताने सोडताना काय होतं, पटकन तेल आपल्या हातावर उडतं आणि आपला हात भाजू शकतो, म्हणून असं चमच्याने सोडलं ना की सोपं जातं. पकोडे सोडताना गॅस थोडासा फास्ट ठेवायचा. पकोडे सोडून झाले ना की गॅस मीडियम करून छान असं क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे. आता ह्याच पद्धतीने मी बाकीचे सगळे पकोडे भजी मी तळून घेते आहे. तर हे बघा फ्रेंड्स, मस्त गरमागरम असे कांदा आणि बटाट्याचे पकोडे म्हणजे onionpotatopakoda तयार झालेले आहेत. कांदा भजी, kandabatatabhajji खायला खूप छान लागते, खूपच टेम्पटिंग लागते. नक्की तुम्ही ट्राय करा. थोडीशी वेगळी पद्धत आहे पण तुम्ही नक्की ट्राय करा, खूप छान लागते, खूप भारी लागते. आणि मी शेजवान चटणीबरोबर मी सर्व केलेली आहे. तुम्ही ग्रीन चटणी म्हणजे का पुदिना, कोथिंबीर त्याची चटणी पण करू शकता किंवा टोमॅटो सॉस त्याच्याबरोबर खाऊ शकता. जर तुम्हाला भजी पाव आवडत असेल ना तर पावाबरोबर ही भजी खूपच छान लागते, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर Nutan's recipesला लाईक करा, शेअर करा तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, तुमच्या रिलेटिव्समध्ये आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना ना बेल आयकन नक्की प्रेस करा, त्याच्याने मी जी पण नवीन नवीन रेसिपी अपलोड करेन ना त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. तर चला मग फ्रेंड्स, आता आपण पुन्हा भेटूया अशा छान छान रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय. आणि हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद.